हरये नमः. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानदेवी अर्थात भावार्थ दीपिका किंवा ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं चिंतन आज आपण करत आहोत. या चिंतनामध्ये प्रथम ज्ञानदेवी ज्ञानेश्वरी ही कुणी अभ्यासावी, त्याचा अधिकारी कोण, त्याचं फल काय, या संबंधीचं विवेचन करायचंय. कारण ज्ञानेश्वरी हा एक शास्त्रीय ग्रंथ आहे. म्हणून या संबंधीचं विवेचन करण्यापूर्वी आपण हेही बघितलं पाहिजे की ज्ञानेश्वरी लिहिण्याची किंवा लेखनाची परंपरा ही फार प्राचीन कालापासून आहे. म्हणजे सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. माऊलींनी ज्ञानेश्वरी कथन केली, सांगितली, निरूपण केली आणि याचं लेखन प्रथम सच्चिदानंद बाबांनी केलं. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. नंतरच्या काळामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी, गोदावरी असो, पैठण असो, वेगवेगळ्या या गंगा तीरी किंवा तीर्थस्थळी, धर्मस्थळी या ग्रंथाच्या लेखनाची परंपरा सुरूच होती आणि यातून अनेक परंपरा निर्माण झाल्या. त्यातून शिष्य प्रशिष्य यांनी ज्ञानेश्वरीचं लेखन करून लोकांपर्यंत ज्ञानेश्वरीचा प्रचार आणि प्रसार केला. नंतरच्या काळात जरी मुद्रण व्यवस्था आली तरी आजही लोक आपल्याला श्रद्धेने ही ज्ञानेश्वरीचं लेखन करताना दिसतात. स्वतः ज्ञानेश्वरीचं लेखन करून चांगल्या अक्षरात सुवाच्य पद्धतीने ज्ञानेश्वरी लिहून दररोज काहीतरी ठराविक अशा प्रकारच्या ओव्या लिहून त्याचं समर्पण आपल्या सद्गुरुचरणी करतात. याच्या मागे काय रहस्य असेल असा जर विचार केला तर याचं उत्तर माऊलींनी दिलेलं आहे. 18व्या अध्यायामध्ये ते म्हणतात, जे हे श्रवणे पाठे अर्थे गीता निंदी मोक्षा आरवते, जैसा समर्थ दाता कोणाते नास्ती न म्हणे. या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिणे आणि ज्ञानेश्वरी लिहून ती सद्गुरूच्या चरणी समर्पित करणे याचा अन्वयार्थ आपल्याला दिसतो. आपल्या आधुनिक काळातील संत पावस या ठिकाणचे, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणचे स्वरूपानंद स्वामी यांनी गणेशनाथ या आपल्या गुरूंना अशीच ज्ञानेश्वरी लिहून समर्पित केलेली आहे. म्हणून त्यांचीच ज्ञानेश्वरी समोर ठेवून मी याचे विवेचन करणार आहे. कारण संतांच्या अक्षरामध्ये सुद्धा एक आपल्याला ज्ञान प्राप्तीचं साधन असतं, ज्ञानप्राप्तीचा अर्थ असतो. आणि म्हणून संतांच्या अक्षराकडे बघून आपल्याला हे अक्षरज्ञान प्राप्त होतं, तो प्रसाद प्राप्त होतो. ज्ञानेश्वरी लिहिण्यामध्ये काय मतितार्थ आहे, काय रहस्य आहे, असा जर प्रश्न उपस्थित केला तर याचं उत्तर मी असं म्हणेन की ज्ञानेश्वरी किंवा गीतेमध्ये तीन तत्व सांगितलेली आहेत, ज्ञान, कर्म आणि भक्तियोग. या तिन्ही गोष्टीचा समन्वय गीतेमध्ये आहे, गीतेच्या तत्वज्ञानात आहे, तोच ज्ञानेश्वरीत आहे. आणि ज्ञानेश्वरी लेखनामागे देखील तीच भूमिका आहे. कारण ज्ञानेश्वरीचं लेखन करणारा जो भक्त आहे तो लिहिताना एक कर्म करतो. हे कर्म कोणतं आहे? लेखनाचं कर्म आहे. अगदी पहिल्या ओवीपासून ते शेवटच्या ओवीपर्यंत तो लिहित जातो, हे लेखनाचं कर्म आहे. आणि हे कर्म सत्कर्म आहे, हे सत्कर्म पुण्यकर्म आहे. ते करता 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 तो तद्रूप होतो, तल्लीन होतो, म्हणजे एक प्रकारची भक्ती त्याच्या अंतःकरणात निर्माण होते. आणि तो लिहिताना तो वेडवाकडं लिहित नाही, तो शुद्ध अक्षर काढतो, स्वच्छ अक्षर काढतो, सुंदर अक्षर काढतो. रामदास स्वामींनी सांगितल्याप्रमाणे शुद्ध नेटके लिहावे, लिहून शुद्ध वाचावे. चांगला समास त्या ठिकाणी ठेवतो आणि सुंदर अक्षराने ते लिहितो, तेथे खाडाखोड करत नाही. म्हणजे एक प्रकारची भक्ती त्यामध्ये असते, श्रद्धा त्यामध्ये असते. प्रत्येक शब्द लिहिताना, प्रत्येक ओवी लिहिताना माऊलींचीच मूर्ती त्याच्या समोर असते, म्हणजे श्रद्धा असते. म्हणजे कर्म झालं आणि भक्ती झाली. त्याचबरोबर प्रत्येक ओवी लिहिताना आपल्याला काही ना काहीतरी ज्ञान प्राप्त होतं, कारण आपण ज्ञानपूर्वक लिहितो. आपण आपलं मन दुसरीकडे ठेवून हे लिहित नाही, ते लिहू शकत नाही. म्हणून एक एक ओवी लिहिताना आपलं मन त्याच्यात घातल्यामुळे, अंतःकरणामध्ये श्रद्धाभाव असल्यामुळं आपण प्रत्येक ओवीचा अर्थ समजून घेऊन लिहितो, म्हणजे ज्ञान प्राप्त होतं. म्हणून ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो असे पूर्वी वचन होतं. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता म्हणता आपोआपच देव आपल्याला ज्ञान देतो. तसं ही ओवी लिहिता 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 आपणही ज्ञानवंत होतो. म्हणून एकतरी ओवी अनुभवावी हे जे नामदेव महाराजांनी म्हटलंय ते अगदी खरंय. या एक सुद्धा ओवी आपल्या जीवनाला प्रेरक ठरू शकते. म्हणून ज्ञान कर्म समन्वित भक्तियोग हा ज्ञानेश्वरी लेखनाचा पाया आहे असं मी म्हणेन. आणि या ज्ञानेश्वरीच्या लेखनामागे ही भूमिका लक्षात घेतल्यानंतर ज्ञानेश्वरीचा अधिकारी कोण हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ज्ञानेश्वरीचा अधिकारी हा शास्त्रीय ग्रंथ असल्यामुळे शास्त्रीय ग्रंथामध्ये चार गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याला आपण अनुबंध चतुष्टय असं म्हणतो. ह्या अनुबंध चतुष्टयामध्ये प्रामुख्याने ज्ञानेश्वरी किंवा कोणत्याही शास्त्रीय ग्रंथाचा अधिकारी कोण, त्याचप्रमाणे त्याचा विषय काय, त्याचप्रमाणे त्याचं प्रयोजन म्हणजे फल काय आणि त्याचा संबंध काय, अशा चार पद्धतीने हा विचार जर केला तर या ज्ञानेश्वरीचा अधिकारी कोण आहे, तर जो सश्रद्ध आहे, जो भक्तियुक्त अंतःकरणाचा आहे तो याचा अधिकारी आहे. माऊलींनीच आपल्या 18व्या अध्यायामध्ये सांगितलंय शेवटी की अध्यात्मशास्त्री ये एक अंतरंगची अधिकारी आहे, एरी वाक्चातुर्य होईल सुखिया. यामध्ये अध्यात्मशास्त्राचा हा ग्रंथ असल्यामुळं, शास्त्रीय ग्रंथ असल्यामुळं एक अंतरंगची अधिकारी आहे, अंतरंगाचा अधिकारी, याचा अधिकारी, याचा अंतरंग अधिकारी आणि बहिरंग अधिकारी अशा दोन प्रकारचे अधिकार सांगितलेले आहेत. कोणते अधिकार आहेत? अंतरंगाचा अधिकार, अंतरंग अधिकारी त्याला कोणाला म्हणायचं, तर त्यांनी म्हटलंय की जो साधन चतुष्टय संपन्न आहे, विवेक आणि वैराग्य यांनी युक्त आहे, षड्गुणैश्वर्य संपन्न आहे किंवा सहा गुण संपत्ती ज्याच्याजवळ आहे, मुमुक्षुत्व आहे, तो याचा अधिकारी आहे. म्हणून विवेक, वैराग्य, मुमुक्षुत्व आणि या शम, दम, उपरती, तितिक्षा, समाधान, शांती, श्रद्धा या सत अशा प्रकारच्या सहा गुणांची ज्याच्यामध्ये वसती आहे तो याचा अधिकारी, याला अंतरंग अधिकारी म्हणतात. आणि बहिरंग अधिकारी हा देखील आहे, ज्याच्यामध्ये श्रवण, मनन, निदिध्यासन, तत्वमसी या महावाक्याचं संस्मरण असा करणारा, या 8 गुणांनी युक्त असलेला हा अधिकारी आहे. म्हणून याला अधिकारी कोण, तर अंतरंग अधिकारी आणि बहिरंग अधिकारी याचा खरा श्रोता आहे तो असा अधिकारी आहे. दुसरा विषय आहे विषय. विषय म्हणजे काय, यामध्ये कोणता विषय सांगितलाय का हो, ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगितलंय, कोणता विषय सांगितलाय, एका शब्दात सांगा. आपल्याकडे एका वाक्यात उत्तर येते असतं, तसं एका शब्दात सांगा तर आपण असं म्हणू शकतो की ज्ञानेश्वरीमध्ये विश्वचैतन्यवाद सांगितलाय. ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या संपूर्ण विश्वामध्ये चैतन्य कसं भरून राहिलेलं आहे, ज्याला आपण चैतन्यवाद, विश्वचैतन्यवाद किंवा चिद्विलासवाद असं म्हणतो. हा चिद्विलास म्हणजे चैतन्याचाच विलास सर्वत्र आहे, काहीही जड नाही, काहीही ईश्वराशिवाय नाही, हे ज्ञानेश्वरी मध्ये सांगितलंय. हा याचा विषय आहे. याचं फळ म्हणजे काय, याचं प्रयोजन काय, हे सांगण्याचं प्रयोजन एकच आहे, आनंद हाच याचं फळ आहे आणि आनंद हेच याचं प्रयोजन आहे.
कारण माऊलींनी या संपूर्ण विश्वामध्ये आनंदाचे आवार भरू असं भूमिका मांडलेली आहे. आनंदाचे आवारू मांडू जगा, संपूर्ण ज्ञानेश्वरीतून सुखची सुखाडी जे सुखा माझी ही भूमिका घेतलेली आहे. संपूर्ण ज्ञानेश्वरी फक्त सुखाचाच जल्लोष करतं, फक्त आनंदाचाच आविष्कार करतं आणि म्हणून आनंद भरीन तिन्ही लोक असं जसं त्यांच्या अभंगात ते म्हणतात, तसं इथे देखील आनंद संपूर्ण विश्वामध्ये मी भरून राहीन, भरून टाकीन अशी भूमिका मांडलेली आहे. आणि नवरसा भरवी सागर, उचित रत्नांचे आगर. जरी माऊलींनी नवरसाचा आविष्कार यामध्ये केलेला असला, या पूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये 9 रस वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेले असले तरी भरत मुनींनी 9 रसांची किंवा 8 रसांची कल्पना मांडलेली आहे. नंतर 9 रस आले, पण माऊली म्हणतात कारण भरताने शृंगार रसाला रसराजा म्हटलं नाही, रसांचा राजा म्हटलंय, रसराज शृंगार म्हटलंय. परंतु माऊली म्हणतात नाही, शृंगाराच्या माथा मी शांत रसाला स्थान देईन. आणि म्हणून त्यांची ही प्रतिज्ञा जर लक्षात घेतली तर शृंगारापेक्षा शांत रसाकडे त्यांची भूमिका होती, त्यांची यामध्ये आपल्या श्रोत्यांना घेऊन जाण्याची भावना होती. आणि हा शांत रस म्हणजे काय, ते म्हणतात शांत रस शांताची या घरा. आणि शांत रसाचं हे घर आहे, ज्ञानेश्वरी म्हणजे शांत रसाचं घर आहे. आणि यामध्ये पाहुणा एखादा अद्भुत आला पाहुणेरा, या ठिकाणी अद्भुत रस आला तो पाहुणा म्हणून आलाय. अनेक रस आलेत पण ते पाहुणे म्हणून आलेत, पण मूळ शांत रस आहे. आणि शांती ही माऊलींच्या या ज्ञानेश्वरीचं फळ आहे असं मी म्हणेन. शांती प्राप्त करून देणे, आनंदाची अवस्था प्राप्त करून देणे. आनंद म्हणजे शांतीचं सुख. शांती म्हणजे काय हा शब्द सांगत असताना ते म्हणतात ही शांती म्हणजे जो आनंद अवर्णनीय, अनिर्वचनीय, अनिर्वचनीय आनंदमय स्थिती म्हणजे शांती असं माऊलींनी म्हटलंय. तेव्हा ही अनिर्वचनीय आनंदमय स्थिती प्रत्येक जीवाला प्राप्त करून देणे, प्रत्येक श्रोत्याला, प्रत्येक वाचकाला प्राप्त करून देणे म्हणजेच मुक्तीच्या जीवनमुक्त अवस्थेपर्यंत नेणे हे या ज्ञानेश्वरीचं फळ असलं पाहिजे, फळ आहे आणि प्रयोजन आहे असं मी म्हणेन. आणि याचा संबंध काय, तर याचा संबंध संपूर्ण या गोष्टीचा विचार केला तिन्ही, मग तो त्याचा अधिकारी, विषय आणि फळ या सर्वांचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे.
परस्पर एकरूप आहे. संबंध म्हणजे एकरूपता, यामध्ये वेगळेपणा कोणताच नाही. संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला आनंदाचा अनुभव येतो आणि आपल्याला मोक्ष मार्ग किंवा मुक्तीचा मार्ग सुकर होतो, मुक्ती हातात येते. एका हाती नाम दुसऱ्या हाती मोक्ष असं म्हटलंय त्याप्रमाणे. आणि शेवटी मुक्ती ते परोसर म्हणती, मुक्तीला देखील बाजूला सर म्हणणारी ही माऊलींची जीवनमुक्त स्थिती या ठिकाणी ज्ञानेश्वरीच्या वाचनाने चिंतनाने प्राप्त होते आणि असा याचा संबंध आहे. या दृष्टीने या चार गोष्टीचं विवेचन आपण केलं. आता या ज्ञानेश्वरीमध्ये कोणते विषय आलेले हे बघितल्यानंतर या ज्ञानेश्वरीचा जो वेगवेगळ्या पद्धतीने सुरुवातीला केलेलं गणेश वंदन, नंतर आलेलं सरस्वती वंदन आणि नंतर आलेलं गुरुवंदन आणि नंतर काव्य स्वरूपाच्या दृष्टिकोनातून माऊलींनी आपलं काव्य कसं अभ्यासावं, कसं वाचावं, कोणी वाचावं या संबंधीचं केलेलं विवेचन अत्यंत महत्वाचं आहे. गुरुवंदन तर प्रत्येक अध्यायामध्ये त्यांनी गुरुवंदन केलेलंच आहे, त्याचं विवेचन आपण वेळेवर करूच, परंतु सुरुवातीला गणेश वंदन केलं, एक रूपक मांडलंय, नंतर सरस्वती वंदन केलेलं आहे आणि मग ही ज्ञानेश्वरी कशी अनुभवावी, तयापरी हे श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्त आणून या, अत्यंत हळुवारपणा, अंतःकरणामधला कोमलपणा, जसा चकोर चांदण टिपतो, चकोराची पिलं जशी चांदणं टिपतात त्याप्रमाणे ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरीचा वाचक कसा असावा हे सांगताना ते म्हणतात अत्यंत कोमलपणाने, संवेदनयुक्त पद्धतीने, भावयुक्त पद्धतीने ही ज्ञानेश्वरी अभ्यासावी, वाचावी, तरच आपल्याला हे फळ मिळेल. म्हणून तयापरी हे श्रोता अनुभवावी हे कथा. ज्ञानेश्वरी वाचायची नाहीये, ज्ञानेश्वरी अनुभवायची आहे आणि ही मनोपातळीवर, आपल्या मनोमंचावर याचा अनुभव घ्यायचा आहे. हा अनुभव घेताना एकेका शब्दाचं रसास्वादन करत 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 मग ज्ञानेश्वरी समजून घ्यावी. ज्ञानेश्वरी काही आपल्याला एकदम कळणारा विषय नव्हे, कारण त्यामध्ये अध्यात्म आहे, त्यामध्ये तत्वज्ञान आहे आणि ते काव्यरूपाने मांडलेलं आहे. त्यातलं काव्यही समजून घ्यायचं आहे आणि तत्वज्ञानही समजून घ्यायचं आहे. तर अत्यंत कोमलपणाने ते आपल्याला समजलं पाहिजे. या अनुषंगाने त्यांनी हे कसं अभ्यासावं या संबंधीचं जे विवेचन केलंय त्या संबंधीचं विवरण आपण उद्याच्या चिंतनामध्ये करू. पुंडलिक वरदे हर विठ्ठल.